हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. गुड मॉर्निंग गाईज, सुप्रभात. उठलो, आंघोळ झाली आणि चाललो आता कॉलेजला. सेट्स होता आपल्या सेट. आणि मम्मी गेले हा का हा तर मम्मी गेले कुठं तरी, काय माहिती कुठं गेले. मी उठाच्या आत गायब, म्हणजे मला कुठं काढायचं, मी उठाच्या आत गेली कुठं. बाबा ना आईच्या बरोबर गेले, काय माहिती काहीतरी हाणायला गेले. I think, who knows, I don't know. तर वरती आला तर पप्पा चष्मा घ्यायला, चष्मा चष्मा स्पेक्स स्पेक्स घ्यायला आल्या.
लोणार सरोवराचं पाणी भूगर्भामध्ये खोल झिरपल्यानं त्यातील घटकांमुळे केस गळती होण्याची.
ओके, तर चाललो आता कॉलेजला. बघू आजचा दिवस कैसा जातोय. तर चला जाऊया आता.
दोघाही किडनॅप केला. त्या दोघाही किडनॅप केला भाई कॉलेजच्या बाहेरच्या. घरी चाललो सुकान, किडनॅप केला, डबा शिरोण्यामध्ये आणला. भाई काय बोलतो, बरं आहे का? मागं बघ ना.
फुल टाइट में.
तू कसा आहेस? <laughs> तर काय मी काय सांगतो, हा तर कॉलेजमधून निघलो आणि <laughs> मला इथंच भेटलं. म्हणजे कुठं माहिती आहे का, हायवेला जस्ट गे गेटमधून बाहेर निघून हायवेला हे भेटलं. डायरेक्ट बस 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 ना बसवलं रिक्षान. यायला तर कुठे कपडे घ्यायला, तुम्हाला बी उचललं. चला आपली गाडी कुठं बाई? आता इथं हॉट मोमोजला आलतो. दोन चोर गवलं. मगाशी कॉलेजशी आलो, ये दोन चोर गवलं, गपचूक आलतं गपचूक. मी आजार आलतो जरा बाहेर खारघरला, हे दोघं गपचूक आल्यान. बघ कसा चव घे, चव घे, जे जे खा. तुमचा मोमोज खाऊनच जाऊ आम्ही.
चल चल.
आम्ही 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 मोमोज खायला आल्या मग बाई चोर गावल्या बेकार. चाललो केएफसी ला आता. काहीच मोमोज उचल ढापला यांचा, थंडा बी ढापला. चाललो केएफसी ला इथे. की आम्हाला हॉट मोमोज हॉट हॉट मोमोज मध्ये गेलो, तिकडे अर्ध्या तासाची वेटिंग होती. तर आता इथं आलो या डोकऱ्याचं चिकन खायला. अरे येऊ ना, साईड ना. या डोकऱ्या चिकन खायला. आणि काही थोडीशी ऑर्डर आले.
तर ऑर्डर आले आता खाता दाराचा तिकडेच ऑटोमोडला. तो बी चुपचाप आला झोपडीमध्ये. मी सांगून आलो बाई घरी चालल्यावर. तर काय ना खाता होता. सो गाईज मगाशी आलो के एफ सी खाऊन. काय बघतं काय बघतं खाता का जीवा आलता आवरा पीस होता जाम जीवालता के एफ सी खाता जाम पीस होता ना.
चांगला नाही लागत.
मस्त मी के एफ सी खाली आणि त्याचं कॅडबरी खातो. जे माझा ब्लॉग बघता ना कॉलेजमधली त्यांना तर माहिती आहे मी किती कॅडबरी खातो. मी किती खाता कॅडबरी तुला ना माहिती?
ना ना
दाखवू दादा तुला
दाखव ना, दाखव दाखव दाखव.
दाखवलं असता लगेच तोच तोच ब्लॉग डिलीट करेल.
पण चिरत ना तो.
काय पाहिजे बाय? कॅडबरी पाहिजे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तिकडे हात मध्ये नको टाकू.
शी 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 शी. ती बघ चुकली त्यात. असतं बघ, नाचतं ना
दाखवू का असताना
पोरा.
मग किती बघतो तुला
दाखवल ना.
बर्थडे तेच फोटो टाकेन मी तर.
अरे पोरा ती व्हिडिओ दाखवून होती.
अरे पोरा फोनावर भोंग करतील ते करतीलच. यो लढ तो वेगळा, माझा अकाउंट डिलीट कर तो वेगळा, व्हिडिओ घालवील तो वेगळा.
यो यो लरल बाबा
हा अरे माझ्या हाताने सारखा सारखा पाहिजे.
तार बी लावती
कान लावायची
तिला आपल्या घरावर ह्याच्या तार ती लावता.
गावली.
हम्म.
ए दिसल्या बोल नको माझा.
आता मी बॉडी दाखवतो.
ये ये बोर्ड दाखव.
ये दाखव, ये दाखव, ये इकडं.
हा
बोट दाखवला बोल या.
बोर्ड ना तार.
तुझ्या तार बसायचे ना आपले ते सलापाना त्या सलया असतात त्या गुडलता बघ ती तिला तार
हा दाखवू
तेवढ्या सलया होत्या तुझ्या. आता दात तर आहे तुझं किती भारी फीड बसतील.
ना.
ती बघ तिला ताण लागली बघ.
दात वाकर आहेत म्हणून जरा मी काय हातरी होते रे हातरी मधल्या
हम्म.
हे ना काहीच आलो मगाशी खाऊन जाम टाईट जेव खाला ग. नंतर उद्या मला ब्लॉग बघायला बोलते तुम्ही दोघं आवराच खाला आवरा खाला जेवण जाम जीवा बोलता खाता खाता नको बरं तुम्ही लय एक पीस करा आणले.
आम्ही असं आम्ही खाली असता
हे बाई आवरा होता एक पीस.
ताण
तर काहीच काही ना, आता बसला आरामशीर. आता आतून झटकतो, मग वेब वेब सिरीज बघता. म्हणून तुला बोला आहे पण यावं. बोल का बोलतो आम्ही.
मग कशी गेलतो इथं शिंगा खाता ना.
इकडे बघ ना, तिकडे जाऊ
मग कशी गेलतो इथं आपण
पनवेलला.
ठेव ना दोन मिनिटं शिंगात या काय जीव चालले ते
ना
आवरी
शिंगान.
काढू
भाई शिंगा खात
दोन मिनिटं बोल ना त्याला.
दुकानात गेलतो इथं आपले सामानाचे किराणामध्ये सामान घेतो आम्ही.
किराणा.
आता सामान बहुतेक जेवून झाला. एक तलवाची पोर ती सहावीला ब्लॉग बघता आपली ती ती बोलत होती तुमचे म्हणजे दीदीचे काकाशी बोलायचं वाटले. तिला वाटलं का तो काकाचा पोर आहे.
अरे ही काकाशी पोर वाटली असेल.
तर बोलते तुमची दीदी आणि मग ब्लॉगमध्ये बघतोय बरं आम्ही दिसत ना. हो बोलतो तुम्ही दिसता बोलतं, पण तो बोलतो काकाचा पोर आहे ना बोलतं. बरं ना माझा पोर आहे बोलतो. हो बोलतं बरं हो बरं अजून एक मोठा दादा अजून एक मोठा दादा बोलतो. मग तो बघस ना तू बघता बोलतो. मला वाटलं बोलतो काकाचा पोर आहे बोलतो. बरं ना
फॅन फॉलोईंग माझी माझी फॅन फॉलोईंग.
काकाचा पोऱ्या कुठशा आम्ही काकाचा पोऱ्या
लोक मनावं लागतं तुला नावल की
माझ्या मुलाच लावावं लागतात.
तू का कसं बरं आहे आमचे निक. ते बघ तिने पण मान्य केलं, हिने पण मान्य केला, तुला उचलून आणलेलं आहे. आमच्या सगळ्यांच्या फेसिंग सेम आहे, तुझी वेगळी आहे, म्हणून तू काकाचं बरं आहेस.
आणि आपल्या लहानपणाचा फोटो कुठे ठेवला मी झालेला? लहानपणाचा फोटो कुठे आहेत आपला?
आहे
फोटो कुठे आहेत लहानपण तुझं? आहेत का लहानपणाचा फोटो? आहेत आहेत बाय.
काय सहा वर्षात आहे मग सहा
कुठे आहेत? सहा वर्षाचं ना माझं?
काय आणखी विचार
वर्षात
माझं किती महिन्याचं आहेत?
आठ महिन्याचा
माझा आठ महिन्याचा फोटो तुला आहेत का? सहा म्हणजे तुला आम्ही चार वर्ष होता उचललेली
मग आहेत का?
उचललेली झालीच बाई.
बघा,
बघ तुझ्या आधी झाले हो तरी माझा फोटो आहेत. तू माझ्या नंतर झाले म्हणजे टेक्नॉलॉजी अजून हाय झाली असेल तर तुझा फोटो ना.
तरी फोटो ना
हे बघ, मला उ- ऐक ऐक मग माझा ऐक माझा ऐक गप.
काही येबा ना काही येबा बिबा बाबा बिबा घरी तिकडं
मला उचलून आणले म्हणून मी भारी दिसतो, म्हणून मी भारी दिसतो तुमच्या सगळ्यांपेक्षा.
माहिती आहे. ती जात बोलू का आता? बोलू का जात?
आता पेन फेकून मार.
बघला तिला माहिती जात का
मग तरी रागाला तिला
मग तू काही बी बोलत,
तुझी जात आहे तीच सांगेन ना मी.
तू त्या बोलतोस त्या उद्या मला सोमवारी मला कॉलेजला ऐकायला लागतं.
तुझी जात बोलू का?
गप ना.
बघला हिला माहिती आहे जात.
मग तू तुम्ही बोलता त्या मला सोमवारी कॉलेजला ऐकायला लागल.
म्हणून कॅन्सल नको
मग तुझी जात आहे ती आहे
आगरी
आजारी नाही असतो.
आगरी हो, प्युअर आगरी.
आम्ही जरा दुसरं कुठं उचलून आणले. मग कुठं उचलून आणले हिला? तिकडच्यानच ना,
तुमच्याच
कुठच्या कुठच्या थांब कुठच्या आणले मम्मी?
तिकडून शाच बोलल्यास तर पण ब्लॉगमध्ये विवाद होल भाई.
जाऊन दे नको आता
समजा आता हिला कुठचे आणले.
सांग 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 आता सांग कुठच्या आणले
नको समजा लोक बघतात ती बोलते बाबा नको.
हा ना, म्हणून गाईज तुम्ही पण समजा आता हिला कुठशा आणले.
सांग सांग. नेपाळी सांग.
मंदिराच्या बाहेर सुद्धा आणली.
चालू झाला भेटले.
हा तलोजाला भेटले, तलोजाला भेटले, तलोजाला भेटले.
मग
अजून काय?
तू तलोजचीच आहेस.
चलो जा, चलो जा, गाव ना काय तो चलो जा.
गाव ना तलोजा मजकूर ना, मजकूरची नाही आहेस तू,
हम्म.
आंबा
तू या तलोजाची आहेस, पापडीच्या बाजूला आहे तो.
प्रॉपर बोलायचं माणसं माणसाने प्रॉपर
तिकडून आणले तो पटेल. मम्मीने ना पटेल त्या नाव का पटेलच ना, कुठलं जाऊ का ना आयशा म्हणजे ने ने होती दोन वर्षाचा तेव्हा, तेव्हा तू गवलीस, मग तेव्हा तुला आणला आम्ही.
आयशा दया आली.
मी बोललो मम्मी मम्मी हा
दोन वर्षांत बोल.
हा बोला.
अरे विचार मम्मीला कसला आपण इंग्लिश.
हो मा, हो मा,
मग
मग तू सांग दोन वर्ष आपण ना,
इंग्लिश आता येतं तुला इंग्लिश
मग इंग्लिश म्हणजे फारा फारा.
मग कसली येतं इंग्लिश.
आता येतं का? बोल बोल.
मग बोलत ना दोन वर्षात इंग्लिश ना रे.
मग हम्म.
हा मग बोला मम्मी मम्मी जे मग आमची मम्मी कशी चांगली ना, घेतली लागे याला उचलली तर आले जास्त मनमान्या करता.
हम्म. हम्म.
माझ्याच का दया आली, दुसरे लोकांना नाही आली कुठल्या साईड.
दुसरी नव्हती ना, तूच होती ना इथं पडलेली, तूच होती ना आयशाच्या बादला अशी अशी ए, वो, अशी होती.
एकटी होती ना, एकटी होती ना तू.
कुत्र्याने बाहेर बाहेर रोखतानी तर वेगळीच रोख होती, तर हिला आम्ही तिकडून आणले.
अँटिक पीस वाटला म्हणून आली.
इंग्लिश लोक.
अँटिक कसला
लढाची मग ती लढाची ऍक्शन तू दाखवली तशी होती ना, अँटिक पीस होता ना.
बाई, तुम्ही बघले असताना तुम्ही बोलले असते एकांचा प्राणी आहे, आपला लढतं, पण माणूसच आहे तो.
जाऊ दे, आली दया आम्हाला.
मी कसा चांगला होतो ना, म्हणजे हाव
हो मा, तुला ना तुझा धुवलेला आहेस.
मग धरलं का मग
हो.
मग
बघला मग
कवर
बचपन मध्ये
एकोणीसशे शहाण्णव मध्ये आमची मर्जी, आमचा दूध आमचा पैसा.
चला.
त्या बाया जावा.
हा बाहेर तेव्हा पण दुधान धावलेला, त्यामुळे पाणी जास्ती होता. ते ते बालदीन कप दूध
सफेद पावडर
हम्म
की बालदी पाण्याची. मग भाई दुधा अंग धावल्या मी
पावडरच्या पाण्याने तुझी आंघोळ केलती.
पावडरचं पाणी केलती.
हा मग.
तर भाई जय श्रीराम.
बाबलू पम्या, ए बाबलू, बाबलू, हे बघ, कोण पाव्या दिदे. जसे बाहेर आवाज येतो मग डॉग दिले बघ कसा
भाई ह्यो माझा आवाज आहे.
बोका पिसाळलेलो.
ह्यो पिसळलेला बोका भाई,
बाबलू.
तीन दिवस जेवला नाही भाई बोका ह्यो.
तुझ्या आवाज दे. इले, इले. असं कर पण.
भाई भोकाच भारी आहे रे. हे बघ भोका हो. आ काय लिहिलंय हे बघ, तू बघ बघ बघ.
काय
आले आले आले. भाई मी मागच्या जन्मी भोका होतो, मागच्या जन्मी भोका होतो वाटतं मी.
ए, तुम्ही कॅमेरा चालू करता, आम्हाला पट्टा ना कॅमेरा.
हे नवीन माजर आहे, नवीन माजर. <laughs> काहीच तो भोका मी.
ती घाबरली. ती ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
ही माझं तरी कधी प्रजाती बरं की आवडे पास मामा करतो
ए, ती शोधत बघ, शोधत बघ, ती शोधत.
ती शोधत शोध.
माझं स्वतः
हम्म. बघ नाक बघ.
भेटली का?
ए, ती माझं.
ही शोधत.
नाही तो भोका मीच आहो.
मरा की मेल्यावर.
बर कसली रट्टी आहे बघ ना ती.
नीट का आला? आज दोघी बघतात.
कसला माझा राव ना, मी भोका हो ना भाई.
काय बघू?
तरी काही ना झोपतो मी आता. तर करूया म्याव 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 म्याव. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड.
ये वरती ये, वरती.
कसा वाटला हा ब्लॉग? हा आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.